हॅलो मित्रांनो, माझं नाव निकिता आहे आणि हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तर तर मी आज तुम्हाला सांगणार आहे बटाटा आणि वाटाण्याची भाजी मी कशी बनवली, अगदीच थोड्या सामानापासून, घरात जे अवेलेबल आहे त्याच्यापासून, आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. माझ्या घरात तर सगळ्यांना खूप आवडते, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चला, एका कढईमध्ये मी साधारण तीन ते चार पळ्या तेल ओतलं. तेल थोडं गरम झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकली. जिरी मोहरी चांगली कडकडू द्यायची. जिरी मोहरी कडकडल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली, जे की मी हाताने कुटली होती खलबत्त्यामध्ये. आणि ते टाकून झाल्यानंतर त्याला थोडंसं सॉटे केलं चमच्याने. आणि ते झाल्यानंतर मग मी कांदा टाकला त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता, कांदा टाकल्यानंतर पण थोडं सॉटे करायचं आणि कांदा जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत त्याला फ्राय सॉटे करून घ्यायचं. मग पाच मिनटं मी तसंच ठेवलं मी लो फ्लेमवर. आणि मग कांदा लाल झाल्यानंतर मग मी टोमॅटो टाकला आणि टोमॅटो टाकल्यानंतर एक दोन मिनटं ते टोमॅटो चांगले गळेपर्यंत मी त्याला फ्राय करून घेतलं. तुम्ही बघू शकता. आणि चांगलं तेल सुटल्यानंतर अगदी थोडंच सामान, हळद, मिरची पावडर, कांदा मसाला आणि गरम मसाला, बस हे चारच गोष्टी मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. आणि भाजीचा कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. आणि ते झाल्यानंतर त्याला चांगलं सॉटे करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत दोन मिनटं. आणि तेल सुटल्यानंतर थोडं दोन ते साधारण तीन चमचे दही टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. दहीने थोडा आंबट असा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये आणि खूप छान लागते. त्याच्यामुळं साधारण दोन ते तीन चमचे मी दही टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं त्याच्याने. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली आहे मी शिजतानाच. बघा टेक्स्चर बघा भाजीचा, खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मग ते झाल्यानंतर मी बटाटे टाकून घेतले. बटाट्याचा पूर्ण मिक्स होऊ दिले भाजीमध्ये. त्यानंतर मग मी वाटाणे पण टाकले त्याच्यामध्ये आणि सॉटे करून घेतले. सॉटे करून झाल्यानंतर एक ग्लास मी पाणी टाकलं, कारण मी आणि माझी मम्मी जेवणार होतो. मग तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढे लोक आहेत तेवढे तुम्ही टाकू शकता. मग थोडं एक ग्लास पाणी टाकल्यानंतर मीठ टाकलं, त्याला झाकण ठेवलं पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवरती मी त्याला शिजवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता.